आज मी तुम्हाला 5 अशी फळं सांगणार आहे जी वयाच्या 60 नंतर कमीत कमी खायला हवीत किंवा अजिबात खायला नको. पहिलं आहे आंबा. यात साखर जास्त असते म्हणून आपली ब्लड शुगर लेवल तर वाढतेच आणि यामुळे ॲसिडिटी सुद्धा वाढू शकते. खायचंच असेल आंबा तर फक्त कधी कधी 1 किंवा 2च फोडी खा. दुसरं फळ आहे चिकू. याने डायबिटीज आणि वेट गेन हे दोघंही होऊ शकतात कारण यात खूप जास्त साखर असते. तिसरं फळ आहे लिची. यामध्ये सुद्धा शुगर कंटेंट खूप जास्त असल्यामुळे हे फक्त एका वेळी 1 किंवा 2च खायला हवं. चौथं आहे टरबूज. याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा खूप जास्त आहे. याने अचानक साखर वाढू शकते आणि पोट फुगल्यासारखं जाणवू शकतं. हे पहिले जे 4 फळं आहेत ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तर हे कम्प्लीट अवॉइड केलं पाहिजे. आता पाचवं आणि शेवटचं फ्रूट आहे फणस. हे पचनासाठी जड आहे. यामुळे पोटात गॅस, पोट फुगल्यासारखं आणि अपचन होऊ शकतं. तर वयाच्या 60 नंतर ही सगळी फळं कमीत कमी प्रमाणात खा, नाही तर अवॉइड केलेली चांगली.